पहिल्यांदा तर मला घोषणा करताना अतिशय आनंद होतोय की आत्ताच वृकफील्ड सोबत आम्ही चर्चा करून एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रोजेक्ट झोरोडाऊन केलाय एशियातली किंवा के कदाचित जगातली सगळ्यात मोठी जी सी सी ही मुंबईमध्ये करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे जवळपास वीस लाख स्क्वेअर फूट ही जी सी सी असणार आहे पंधरा हजार लोकांना डायरेक्ट आणि तीस हजार लोकांना इनडायरेक्ट असं पंचेचाळीस हजार एम्प्लॉयमेंट तयार करणारी ही जी सी सी असणार आहे आणि आपला जो प्रयत्न आहे की महाराष्ट्राला जी सी सी कॅपिटल करायचं त्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्यांनी जवळपास तो निर्णय घेतला लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांच्यासोबत एम ओ यू देखील साईन करू सोबतच जगामध्ये लॉजिस्टिक्समध्ये जी अतिशय यश कंपनी समजली जाते फेडेक्स त्या फेडेक्सशी देखील आज त्यांच्या जी सी सीच्या संदर्भात चर्चा झाली आहे ही पण चर्चा अतिशय पॉझिटिव्ह झाली आहे आणि केवळ जी सी सीच नाही तर त्यांचे डिफरंट ऑपरेशन्स हे कसे मुंबई आणि न्यू मुंबई या भागामध्ये आपल्याला आपल्या एअरपोर्टच्या विसिनिटीत आणता येतील दृष्टीनं खूप सकारात्मक चर्चा त्यांच्याशी झाली आहे AI Tour, चा मदे, आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायक्रोसॉफ्टचा जो इव्हेंट आहे ए आय टोअर त्याच्यामध्ये आज श्री सत्या नडेला यांचे किनोट ॲड्रेस होता त्याला मी उपस्थित होतो त्या किनोट ॲड्रेसमध्ये त्यांनी महाराष्ट्रासोबत एक जो काही आपण त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे क्राईम ए आय ओ एस त्या प्लॅटफॉर्मची फिल्मदेखील दाखवली आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून कशा प्रकारे आपण क्राईम कंट्रोल करू शकतो याचं जे महाराष्ट्राने उदाहरण तयार केलं आहे मायक्रोसॉफ्टसोबत ते शोकेस करण्यात आलेलं आहे त्यानंतर त्यांच्याशी माझी वन ऑन वन मिटिंग देखील झाली आणि त्या बैठकीत इतरही क्षेत्रांमध्ये आपल्याला ए आय कसा त्या ठिकाणी यूज करता येईल आणि गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्रासोबत ए आय को पायलट्स कसे तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली विशेषतः सर्व्हिस डिलिव्हरी असेल हेल्थ केअर असेल किंवा एज्युकेशन असेल किंवा ॲग्रीकल्चर असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं को पायलट्स तयार करता येतील याच्यावर चर्चा झाली आपल्याला कल्पना आहे की नुकतंच माननीय प्रधानमंत्र्यांशी भेटून त्यांनी आजपर्यंतची मायक्रोसॉफ्टची सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट घोषित केली आहे जवळपास सेवन्टीन बिलियन डॉलर्सची मी त्यांना हे सांगितलं की त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण महाराष्ट्राचा विचार करावा आणि त्यांनी देखील सांगितलं की निश्चितपणे आम्ही जे काही वेगवेगळे ठिकाणांचा विचार करतो आहे ते त्यात एक महाराष्ट्र अतिशय प्रामुख्यानं आहे आत्ता देखील त्यांची बिगेस्ट इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्येच आहे त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे येत्या काळामध्ये खूप चांगली इन्व्हेस्टमेंट आणि टेक्नॉलॉजिकल सपोर्ट आणि एआयचा एक प्रकारे महाराष्ट्राला हब करण्याकरता मायक्रोसॉफ्ट पुढाकार घेईल अशा पद्धतीने चर्चा झालेली आहे जी अतिशय सकारात्मक आहे सर तुम्ही ज्या पद्धतीने सांगतायत की क्राईमसाठी विशेष करून याचा मोठा फायदा होतोय सायबर गुन्हे गेल्या काही वर्षामध्ये वाढलेले पार आहे त्यामुळे त्याच्यासाठी कशा पद्धतीने आपण आता जे मार्वल तयार केलेलं आहे जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं जसं आता इथे मायक्रोसॉफ्ट याच्यात एक खाली त्या संदर्भात आपण एक हे देखील लावलेलं आहे तसं डेमॉन्स्ट्रेशन देखील लावलेलं आहे हे असं टूल आपण तयार केलं आहे की सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईममध्ये इतकं फास्ट डिटेक्शन होतं ज्या डिटेक्शनला तुम्हाला तीन तीन चार चार महिने लागायचे ते चोवीस तासात होत आहे आणि त्यातनं लोकांचे पैसे वाचतायत आपण गुन्हेगारांना अटक करतो आहे प्रिव्हेंटिव्ह देखील आपण करू शकतो आहे आपण एक प्रकारे प्रेडिक्टिव देखील करू शकतोय मला असं वाटतं की क्राईमचं जे काही आज बदललेलं स्वरूप आहे सायबर क्राईम आणि फायनान्शियल क्राईम त्याच्यात हे अत्यंत महत्वाचं दुसरीकडे जर बघितलं असेल तर तुम्ही ज्या पद्धतीने मुंबईमध्ये एक प्रोजेक्ट येणार आहे पण महाराष्ट्रातल्या दुसऱ्या आणि कुठल्या भागांमध्ये अशा पद्धतीचा प्रोजेक्ट असतो आता जी सी सीचं जे रेव्होल्युशन आहे ते पहिल्या टप्प्यामध्ये मुंबई आणि पुण्यात आपण कॅच करणार आहोत किंवा मुंबई पुणे जो कॉरिडॉर आहे त्याच्यामध्ये आपण कॅच करणार आहोत आणि त्याच्यानंतर ते टीयर टू सिटीजमध्ये जाईल जिस तरी सी सी इट विल बी मोर अ बिलियन डॉलर मोस्ट एक्साइटिंग पार्ट इज दॅट फॉर द फर्स्ट टाइम इन एशिया और प्रोबेबली इन द वर्ल्ड दे विल बी कन्स्ट्रक्टिंग प्रॉपर्टी वर टू मिलियन स्क्वेअर फिट अँड मोस्ट एक्साइटिंग थिंग विल बी इट विल होस्ट 15,000 थाउजेंड पीपल डायरेक्ट जॉब फॉर फिफ्टीन थाउजेंड पीपल एंड इनडायरेक्ट 30,000 पीपल सो वन सिंगल प्रोजेक्ट विल एक्चुअली क्रिएट फोर्टी फाइव से आज कई सारी सी आपकी मुलाकात हुई और खास करके जी को लेकर बड़ा इन्वेस्टमेंट का भी यहाँ आज तय हुआ है देखिए आज कुछ बहुत महत्वपूर्ण फैसले हमारे हुए हैं विशेष रूप से ब्रुकफील्ड के साथ हम लोगों ने आज जो एक फैसला लिया है उसमें ब्रुकफील्ड करीब 20 लाख स्क्वायर फुट एक जीसीसी तैयार कर रहा है ये आ, एशिया की सबसे बड़ी और शायद दुनिया की भी सबसे बड़ी जीसीसी होगी इसमें करीब पंद्रह हजार लोगों को डायरेक्ट एम्प्लॉयमेंट मिलेगा और तीस हजार लोगों को इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट मिलेगा पैंतालीस हजार जॉब्स क्रिएट करने वाला और ये वैल्यू जॉब्स है जो डायरेक्ट जॉब्स है बहुत वैल्यू जॉब्स है तो इसको क्रिएट करने वाला एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार का यह फैसला होगा इसके साथ साथ फेडेक्स जो दुनिया की लॉजिस्टिक्स की एक सबसे बड़ी कंपनी के रूप में जिसको देखा जाता है वो भी अपनी जी और उसके साथ साथ एक प्रकार से उनकी कंप्लीट इकोसिस्टम वो भी मुंबई के आसपास मुंबई पुना कॉरिडोर में करने का विचार कर करे चूंकि न्यू मुंबई एयरपोर्ट ने लॉजिस्टिक्स के लिए एक नया एक जरिया खोला है तो उसको लिवरेज करने का उनका प्रयास है उनके साथ भी हमारी बातचीत हुई है और आज का सबसे महत्वपूर्ण इवेंट ए आई टोर जो माइक्रोसॉफ्ट का सत्या लड़ेला आज मुंबई में है अभी अभी उन्होंने प्रधानमंत्री जी की भी मुलाकात की है उनके साथ भी जो उनका की नोट एड्रेस था उसमें मैं हाजिर था उसमें उन्होंने महाराष्ट्र के साथ जो आ, हमारा उन्होंने एक क्राइम एआई ओएस तैयार किया है जो प्लेटफॉर्म तैयार किया है मार्बल के नाम से हम लोग उसको चलाते हैं एक बहुत ही सक्सेसफुल केस है उस केस को उन्होंने शोकेस किया उसका वीडियो भी उन्होंने शोकेस किया उसके बाद उनके साथ मेरी वन ऑन वन मीटिंग भी हुई इस वन ऑन वन मीटिंग में हम लोगों ने इस प्रकार के जो ए आई को पायलट्स है वो जिस प्रकार से हमने क्राइम सॉल्विंग के लिए तैयार किया है उसी प्रकार से उसको हम लोग हेल्थ सेक्टर में कैसे ले जाएंगे उसको एजुकेशन सेक्टर में हम कैसे ले जाएंगे साथ साथ हम लोग एग्रीकल्चर में कैसे ले जा सकते हैं उसको सर्विस डिलीवरी में कैसे ले जा सकते इसके ऊपर भी उनसे बातचीत हुई और महाराष्ट्र को देश का ए आई हब हम कैसे बनाए इसमें भी हम उनके साथ कोऑपरेट और करेंगे। और करेंगे उसके साथ साथ आप अगर देखेंगे तो ऑलरेडी उन्होंने ये कमिट किया हुआ है कि भारत में अभी प्रधानमंत्री जी को उन्होंने कहा कि माइक्रोसॉफ्ट के आज तक की सबसे बड़ी इन्वेस्टमेंट सत्रह बिलियन डॉलर की तो भारत में करने जा रहे हैं तो हमने उनको ये रिक्वेस्ट की है कि भारत में जब वो कर रहे हैं तो महाराष्ट्र एक प्रकार से टैलेंट पूल है इसलिए महाराष्ट्र का विचार कर उन्होंने कहा कि निश्चित रूप से महाराष्ट्र उनके एजेंडा पर है और जो लोकेशन वो तय करेंगे उसमें महाराष्ट्र होगा मी इथन लातूरला चाललेलो आहे शिवराज पाटील साहेब महाराष्ट्राच्या राजकारणात एक अत्यंत मोठं नाव आहे आणि देशाचे गृहमंत्री लोकसभेचे सभापती किंवा अध्यक्ष आणि महाराष्ट्रातही अध्यक्ष आणि वेगवेगळ्या रूलमध्ये त्यांनी जे काम केलं आहे एक अतिशय रेस्पेक्टेड अशा प्रकारचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं प्रचंड त्यांचं ज्ञान आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे की एक अतिशय इन्फॉर्म अतिशय हुशार अशा प्रकारचं राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं आणि त्याचसोबत राजकारणामध्ये एक प्रचंड सभ्यता पाहणारा नेता म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं गेलं त्यामुळे ज्याला एक रिस्पेक्टेड लीडर आपण असं म्हणतो की ज्यांच्याबद्दल सगळ्यांना आदर आहे पक्षाच्या पलीकडे संपर्क ठेवून आदर ठेवून काम करणारे ते नेते म्हणून आपल्याला पाहायला मिळतात एक मोठी कारकीर्द आहे ज्या कारकिर्दीबद्दल खूप गोष्टी आपल्याला सांगता येतील त्या मी नंतर बोलिन त्याच्यावर पण मला असं वाटतं की निश्चितपणे महाराष्ट्रातलं एक मोठं नेतृत्व हे आज आपल्यातनं गेलेलं आहे आणि शिवराज पाटील हे वेगवेगळ्या कारणांनी निश्चितपणे आपल्याला आठवणीत राहतील त्यांनी के केलेल्या कार्यामुळे आपल्याला आठवणीत राहतील माझं स्वतःचं देखील खूप पर्सनल त्यांच्याशी चांगले संबंध आले आणि अतिशय त्यांचं प्रेम मिळालं अनेक वेळा चांगल्या निर्णय घेतल्यानंतर स्वतःहून समोरून फोन करून ते निर्णय ॲप्रिशिएट करण्याचा मनाचा मोठेपणा देखील शिवराज पाटील साहेबांमध्ये होता आणि म्हणूनच अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आपल्यातनं गेलं खरोखर महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय अशा या सगळ्या वातावरणात एक अतिशय दुःखाची अशा प्रकारची परिस्थिती शरद पवारांचा आज दिवस हे निश्चितपणे पवार साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वराने त्यांना दीर्घ आयुष्य द्यावं उत्तम आरोग्य द्यावं आणि जी काही त्यांच्या परीनं ते सेवा करतायत ते त्यांनी करत राहते मुंबई महानगर पालिका आज ये ये बहुत ही दुख की बात है कि देश के पूर्व गृह मंत्री लोकसभा के अध्यक्ष शिवराज पाटिल जी का दुखद निधन हुआ है अभी मैं यहाँ से लातूर ही जा रहा हूँ उनका अंतिम दर्शन करने के लिए नब्बे साल की उनकी आयु रही है और बहुत सालों तक उन्होंने महाराष्ट्र और देश की राजनीति में आ, अपना वजूद दिखाया है बहुत अच्छा कार्य भी किया है एक बहुत ही जेंटलमैन इस रूप से उनकी तरफ देखा जाता था एक ऐसे राजनेता जो एक अलग प्रकार की राजनीति करते से बहुत ही अलग अलग पार्टियों में भी उनके प्रति बहुत आदर था सम्मान था देश की राजनीति में उन्होंने बहुत इस प्रकार के व्यक्ति का जाना हमारे लिए बहुत दुखद है मैं उनको बहुत बहुत श्रद्धांजलि अर्पण करता मंत्री